नांदेडच्या बिलोली तालुक्यातील शंकरनगर येथील गोदावरी मनार सहकारी साखर कारखाना बंद पडल्यामुळे शेकडो बेरोजगारांवर उपासमारीची वेळ आली असल्यामुळे बेरोजगारांच्या हाताला रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी बंद पडलेला हा कारखाना शासनानं तात्काळ सुरू करावा यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर मिनल पाटील खतगावकर यांनी प्रथम मागणी केल्यानंतर आता हिप्परगा माळ येथील सरपंच तिरुपती पाटील डाकोरे यांनी भेट घेऊन हिप्परगा माळ येथील शेतकऱ्यांसाठी कॅनॉल मंजूर करून शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी उपलब्ध करून द्यावे अशी मागणी केली आहे.
सरपंच हिप्परगा माळ तिरुपती डाकोरे. आज मोजे हिप्परगा माळ या ठिकाणी खूप दयनीय अवस्था आमच्या ग्रामपंचायतीची झालेली आहे. या ठिकाणी सर्व गावातील नागरिक, महिला मंडळी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपले प्रश्न घेऊन आमच्याकडे येतात आणि ह्या आलेल्या प्रश्नाला आम्हाला सोडून आम्हाला तर सोडून आमचं कर्तव्य आहे, पण त्यासोबतच त्यांच्या जीवितासाठी सुद्धा आम्हाला सुद्धा पूर्णपणे काळजी घ्यायची आहे. आज तुम्ही बघित असाल, आमच्या या ठिकाणी इमारतीची पूर्णपणे मोडकळी झाली आहे, जिथल्यावरचं पडत आहेत, कधी इमारत कोसळल ही आम्हाला सुद्धा विश्वास नाही. त्यासाठी शासनाला आमची विनंती आहे की आमची ही इमारत इमारत जी आहे मोडकळी झालेली आहे ती इमारत आम्हाला त्वरित मंजूर करून द्यावी. आणि या ठिकाणी आमच्या एका ग्रामपंचायती वर्गामध्ये एक जिल्हा परिषद अंगणवाडी सुद्धा आमच्या या ठिकाणी भरते. आज ती अंगणवाडी आम्हाला बाहेर बसण्याची वेळ आलेली आहे. या यासाठी मी निवेदन सुद्धा आदरणीय आमच्या तालुक्यात जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अतुलजी सावे साहेब यांच्याकडे मी निवेदन दिलेले आहे. आज या ठिकाणी बघत असाल तुम्ही तर आमचे लहान लहान छोटे छोटे मुले जे आहेत ते जीव मुठीमध्ये धरून या ठिकाणी बसत आहेत. तर त्यांना त्या लेकरांना, चिमुरड्या लेकरांना लागतेच किती, एखादा जरी खडा पडला तर ते पूर्ण घाळ होतील. यासाठी आमचं पूर्णपणे शासनाला विनंती आहे की आमची ही मागणी जी आहे आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं आहे, गावकऱ्यांच्या वतीनं आहे, तरी आमची ही मागणी पूर्ण करावी एवढाच विश्वास आमच्या शासनाने अंगणवाड्या व ग्रामपंचायत इमारत आम्हाला मंजूर शासनाने करून द्यावी. आज आमच्या अंगणवाड्या सुद्धा बाहेर अंगणामध्ये बसत आहेत, लहान लहान मुलं आहेत, पाण्या पावसाचे दिवस आहेत, खूप धोकादायक ही या अंगणवाड्याचे सुद्धा इमारती झालेल्या आहेत. आणि ही ग्रामपंचायतचा विषय हा या दोन्हीचा विषय आम्हाला शासनाने त्वरित आम्हाला निर्णय लावून देऊन आमचा आम्हाला सहकार्य करावे एवढी आमची ग्रामपंचायत कार्यालयाचे हिप्परगा माळच्या वतीनं विनंती करत आहे.
स्टार महाराष्ट्र न्यूज साठी तानाजी शेळगावकर, नांदेड.